amitdeshmukh, rahulgandhi जे चाललंय हे बघा, आपलं सरकार मोदी साहेब अत्यंत चांगलं काम, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र प्रगती करतात. यांच्याकडे कोणत्या प्रश्नाचे उत्तर नाहीये. आज इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, when you can't convince then confuse. जर तुम्हाला लोकांना समजवता आलं नाही तर संभ्रम निर्माण करा. तर सध्या जर rahulgandhi या देशामध्ये काय करत असतील तर संभ्रम निर्माण करण्याचं काम rahulgandhi करत आहेत, हे मला आवर्जून सांगायचं. आणि काय बोलतो तो काँग्रेस काँग्रेसवाले, काय amitdeshmukh म्हणतो की लोकशाहीचा खून केला, लो-, लोकशाहीचा खून केला. डीसीसी बँक आहे, यांनी मागच्या चाळीस वर्ष, किती वर्ष झाले डीसीसी बँकेला? तीस वर्ष झाले, किती वर्ष झाले? चाळीस वर्ष झाले. चाळीस वर्ष लोकशाहीचा खून केला जातोय. माझं आव्हान आहे, धीरज देशमुखला तर सोडा, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही, त्यांना त्याच्यातली माहिती नाही. माझं आव्हान आहे, ज्यांना सहकार महर्षी म्हणून म्हटलं जातंय, सन्माननीय dilipraodeshmukh साहेब, त्यांना त्याच्यातला अभ्यास आहे. त्यांनी म्हणतात ही बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे असं त्यांनी म्हणतात, शेतकऱ्यांच्या हितासाठी बँक आहे अशी त्यांनी म्हणतात. माझं त्यांना आव्हान आहे, एकाच व्यासपीठावर पत्रकार मध्ये त्यांनी पण येऊन सांगावं की latur डीसीसी बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे, तरी तसे पुरावे द्यावं ही बँक शेतकऱ्यांची बँक आहे. त्या बँकेमध्ये शंभर रुपये असतील तर ऐंशी रुपये त्यांच्या घरामध्ये कर्ज वाटप केलेलं आहे, मांजराला दिलेलं आहे, जागृतीला दिलेलं आहे, ॲग्रो ते कोणतं इथं एक नवीन देश ॲग्रोला दिलेले. हे कर्ज वाटप शेतकऱ्यांचे पैसे जमा करून स्वतःच्या संस्थेला देण्याचं काम ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त बद्दल साहेब, त्याच्यापेक्षा जास्त सर्व पत्रकार म्हणतो ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त हे पैसे त्यांनी स्वतःच्या संस्थेला वाटप केलेले आहेत. आणि काय घोषणा केली की आम्ही पाच लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्ज वाटप करू बिनव्याजी. एक शेतकरी दाखवायचा त्यांच्या घरातला सोडून की ज्याला पाच लाखाचा त्यांनी आहेत तो इथं ज्याला दिले आहेत का दाखवा, एक सापडणार, एक नाही. हा बुरका त्यांनी बुरका घातलाय. आणि राजा माझी विनंती आहे, तुम्ही सरकारमध्ये ह्या लोकांना जे अवॉर्ड दिलेत ना, सहकार महर्षी, चांगली बँक चालवली म्हणून, कशाची बँक चालवली यांनी? त्यांनी स्वतःचे घर चालवले, त्यांच्या स्वतःचे कुटुंब चालवले. ही डीसीसी बँक किती बघा, आम्ही बोलावं असं काही नाही. कर्ज देत असताना पाटील साहेब आपल्याला माहिती आहे, कर्ज देत असताना शेतकऱ्याचं डिपॉझिट आपण कट करतो का नाही? किती? वीस टक्के. ते वीस टक्के कट करत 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 जवळपास अडीच हजार कोटी रुपये यांच्याकडे जमा झाले. ते कुठे गेले ह्याचा प्रश्न हे देखील आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार आहे, लक्ष घालावं लागणार आहे. आपण अभिमन्यूजी, आपण सर्वजण मिळून याच्यात जर लक्ष घातलं तरी शेतकऱ्याची बँक शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये आपल्याला आणता येईल, हे सर्वांनी आपण त्या ठिकाणी ठरवावं लागेल. आज या कार्यालयामध्ये आपण एखादा संकल्प करू, माननीय अध्यक्ष महोदय, जिल्हा परिषद, महानगरपालिका या संस्था ह्याच्याबद्दल कुणाच्या मना मनामध्ये प्रश्नचिन्ह नाहीये. जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा जर आपल्याला फडकवायचा असेल तो म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आपल्याला फडकवावं लागणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि खरंच पाटील साहेब आव्हान करा या एका व्यासपीठावर जिल्ह्यामध्ये ही जिल्हा मध्यवर्ती किती सांगतात हो, किती अवॉर्ड घेतात, किती घेतात, काहीतरी खरंय का तथ्य आहे का आप्पा तुम्ही त्या बँकेत होता हा? आणि अशांना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांच्यापासून सावध सर्व शेतकरी. आणि आम्ही ठरवलंय, त्या दिवशी आमची बैठक होती, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमची बैठक घेतली. आम्ही बैठकीत काय म्हटलो अभिमन्यूजी, आपण सर्वांनी काय ठरवलं की आता बँकेमध्ये यांनी लोकशाही म्हणतात ना, मतदान करणारे कोण, यादी कोण फायनल करतं, त्यांनीच करतात, उमेदवार कोण फायनल त्यांनीच. आता सर्रास जर तुमच्यामध्ये क्षमता असेल, सर्व या मीडियाच्या माध्यमातून माझं आव्हान आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जो जो शेतकरी जो कर्जदार आहे याला मतदानाचा अधिकार तुम्ही द्या, मी खरंच मानत. धीरज देशमुखचा सत्कार करू आपण आप्पा. यांनी सर्व शेतकरी सभासद जे कर्जदार आहेत त्यांना मतदानाचा अधिकार द्या आणि तुम्ही निवडणूक घ्या, मी तुमचा सत्कार करतो. हाय हिंमत करू शकत नाही. त्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये तांत्रिक दृष्ट्या त्यांनी आता तसंच तेच ठरलंय. त्या दिवशी आमचं बैठक त्या दिवशी नाही नाही आव्हान एकदा आपण तर पाटील साहेबांचं म्हणणं बरोबर आहे, आमच्या बैठकीत तेच ठरलंय की आपल्याला त्याच्यामध्ये कायदा पास करणार आहे आणि आम्ही आणणार आहे, पण पुढच्या माणसाला आव्हान तर करावं लागेल, त्याचा बुरका देखील फाडावा लागेल, त्याला देखील सांगावं लागेल की शेतकऱ्यांवर तुमचं एवढं प्रेम आहे, आपण एक मोहीम करू आपण आपल्या सर्व मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांची सगळ्यांच्या सह्या घेऊ की आम्हाला मतदानाचा अधिकार द्या डीसीसी बँकेत, जेवढे जेवढे कर्जदार आहेत त्यांचे आपण मोहीम घेऊ, बघू करतात का. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊया.